आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.
पुसेसावळी जिल्हा_परिषद गटातील उमेदवार आणि चिन्ह जाहीर. खटाव तालुक्यातील संवेदनशील असलेल्या पुसेसावळी जिल्हा_परिषद गटातील उमेदवारांची नावे आणि चिन्ह जाहीर झाल्यामुळे खालीलप्रमाणे समोरासमोर लढत होणार असल्यामुळे आता खरी प्रचाराला सुरुवात झाली आहे. पुसेसावळी जिल्हा_परिषद गटाचे उमेदवार: 1 तेजस्विनी कदम, पक्ष भाजपा, चिन्ह कमळ. रिया पिसाळ, पक्ष राष्ट्रवादी अजित पवार, चिन्ह घड्याळ. काजल कदम, पक्ष शिवसेना शिंदे गट, चिन्ह धनुष्यबाण. सरिता गुरव, अपक्ष, चिन्ह कपबशी. सुरेखा कदम, अपक्ष, चिन्ह शिट्टी. उषा शिंदे, पक्ष आम आदमी पार्टी, चिन्ह झाडू. शैला कदम, पक्ष वंचित बहुजन आघाडी, चिन्ह गॅस सिलेंडर. म्हासुर्णे पंचायत समिती गणाचे उमेदवार डॉक्टर प्रगती कोकाटे पाटील, पक्ष भाजपा, चिन्ह कमळ. 2 रेखा घारगे, पक्ष राष्ट्रवादी अजित पवार, चिन्ह घड्याळ. पुसेसावळी पंचायत समिती गणाचे उमेदवार: 1 अमोल कदम, पक्ष भाजपा, चिन्ह कमळ. संग्राम कदम, पक्ष राष्ट्रवादी अजित पवार, चिन्ह घड्याळ. 3 अनिल माने, पक्ष शिवसेना शिंदे गट, चिन्ह धनुष्यबाण.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.